आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
जय भीम सगळ्यांना. ऐकू नाही आलं? जय भीम. उन्हाळा लागतोय का इथं? ना भाई ना दादा ना भाई, यावेळेस संसदेत उत्कर्षाताई. काय? कोण? जोरात कोण? हे लक्षात ठेवा. आपल्या मतदारसंघातनं पहिल्यांदा महिला उमेदवार जाते याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि हे बायकांनी खास करून लक्षात ठेवायचे, कारण की नवरे तुमच्या तावडीत आहेत. <laughs> इथली लढाई काय आहे हे मी सांगायची गरज नाही, तुम्ही इथंच राहतात, तुम्ही इथेच सगळं पाहतायत. शिक्षणावर कोणी बोलतंय का? शिर्डी मतदारसंघातल्या किती मराठी शाळा बंद झाल्या, कोणी बोललं नाही. या मतदारसंघात बेरोजगारीचं प्रमाण वाढते, कोणी बोलत नाही. मागच्या काही वर्षात एम एस सी बी मध्ये नवीन कुठले प्रकल्प आलेले नाहीयेत, एम I D सीत कोणी बोलत नाहीये. गॅस महाग झालाय, कोणी बोलत नाहीये. नगर मनमाड रस्त्याचं काम अडले, कोणी बोलत नाहीये. का बोलत नाहीये? कारण की बोलला की नरडीला फास लावला जातो आणि बीजेपीत ओढून घेतला जातो. फक्त एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत की ज्यांच्याकडं साधी बोर्ड दाखवून बोलायची सुद्धा अवकात नाही कुणाची. जेव्हा जेव्हा इथल्या वंचित बहुजनांचे प्रश्न आलेले, तीन काळे कायदे शेतकऱ्यांचे, आता शेतकरी नेते बोलले, तीन काळे कायदे आले तेव्हा किसान बाग राज्यभर किसान बाग चालवणारे वंचित बहुजन आघाडी. जेव्हा मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न आला, विधान भवनाला घेराव घालणारी वंचित बहुजन आघाडी, पैगंबर बिल बनवून येणारे वंचित बहुजन आघाडी, हरेगाव प्रकरण तुमच्या शिर्डी मतदारसंघातलं हरेगाव प्रकरण बाळासाहेब उभे होते, तुमचं राहुरीचं गुह्याचं प्रकरण बाळासाहेब उभे होते.
ह्या सगळ्यांमध्ये हे लक्षात ठेवा, तुम्हाला मी सांगते प्रकरण का सांगतेय, कारण की आपली मेमरी शॉर्ट झाली आहे. इंस्टाग्रामच्या रीलमध्ये आपण लगेच विसरतो आपल्या टायमाला कोण धावून आलतं म्हणून, आणि मग नंतर झगमगाटात आपण आपलं मत विकून टाकतो किंवा कोणाला तरी ते दान करून टाकतो. पण इथल्या याच्यामध्ये मराठा आरक्षण, बाळासाहेबांचा कोल्हापूरचा एक व्हिडिओ आहे, ज्या कोल्हापूरच्या छत्रपतींना बाळासाहेबांनी पाठिंबा जाहीर केला आहे, त्या कोल्हापुरातला एक व्हिडिओ छातीत दुखत असताना मराठा आरक्षणासाठी पावसात आंदोलनात बसणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत, ते लक्षात ठेवा. आज इथं उत्कर्षाताई इलेक्शनला उभ्या नाहीयेत, इथं बाळासाहेब आंबेडकर इलेक्शनला उभे आहेत. आणि तुमचं वत मत हे जे बाळासाहेबांना जाणार आहे त्याच्यासाठी उत्कर्षाताईंना निवडून तुम्हाला सभागृहात पाठवायचंय. पाठवणार ना तुम्ही? आपल्या आजूबाजूला हे हे आता पुढचे जे दिवस आहेत हे झोपायचे नाहीत, रान पेटले. आता तुमच्याकडं लई मलई वाटणारे येतील, त्यांना त्यांची जागा दाखवायची. काय दाखवणार ना? सगळ्या प्रश्नांचं उत्तर वंचित बहुजन आघाडी आहे. बघा, आज आपली खुली लढत आहे वंचित बहुजन आघाडी आणि भाजप, मधी कोणी नाही, मधी कोणी आहे असा दावा बी करू नये. तुमचे रोकडे गेले, चिल्लर उरली आहे तुमच्याकडे फक्त. रोकडे कुठे गेले? वॉशिंग मशीन मध्ये धुवायला, आणि चिल्लर उरली तुमच्याकडे, त्यांच्या जीवावर तुम्ही नाही उडू शकत, तुमचं काही अस्तित्व नाही. फक्त वंचित बहुजन आघाडी. जेव्हा तयारी नव्हती तेव्हा आम्ही तुम्हाला भारी पडलो, आज तर तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही. वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो. जय भीम.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.